नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जळगाव जिल्ह्यात गेल्या आठवडाभरापासून आणि मागील काही काळापासून अपघातांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. कालच डंपरच्या धडकेत एका 9 वर्षीय चिमुरड्याचा दुर्दैवीपणे मृत्यू झाला आहे. तसंच गेल्या आठवड्याभरात घडलेल्या वेगवेगळ्या अपघातांच्या घटनेमध्ये आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झाला आहे. आणि या पार्श्वभूमीवर आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत जळगावचे जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद सर. सर, तुमचं स्वागत आहे सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये. काल जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी होती, काय सांगाल त्याबद्दल?
कलची जो घटना, कल संध्याकाळी जो घटना घडली अत्यंत अत्यंत दुर्दैव होती आणि व्यक्तिशः आणि प्रशासनाच्या तर्फे मी सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. ते घटना अजिबात घडायला नाही पाहिजे होती आणि भरपूर म्हणजे म्हणजे अगर चुका टाळले असते आपण, म्हणजे सगळे लोकांनी, तर ही घटना म्हणजे कदाचित घडली नसते. आणि या घटना भविष्यात होऊ नये याच्यासाठी आपल्या सर्वांना दक्षता घेण्याची गरज आहे.
बरं, मे महिन्याच्या अखेरीस तुम्ही रस्ता सुरक्षाबाबत एक मीटिंग घेतली होती. अपघातांच्या संख्येमध्ये कमी करण्यासाठी उपाययोजना राबवणं गरजेचं आहे, तसंच जनजागृती करणं देखील सांगितलं होतं. मात्र एवढी महिने उलटूनसुद्धा अपघातांच्या घटना थांबत नाहीत, काय सांगाल?
अपघाताच्या घटनामध्ये म्हणजे वाढ जो आहे ते रस्ते मोठ्या प्रमाणात जळगाव जिल्ह्यामध्ये झाले असल्यामुळे म्हणजे वाढ झालेली आहे. आधी जो म्हणजे छोटे रस्ते होते आता 4 लेन झालं असल्यामुळे आणि मोठ्या संख्यामध्ये ते 4 लेनची संख्या जो आहे किलोमीटरमध्ये खूप 4 पटीने वाढलं असल्यामुळे अपघाताची संख्यामध्ये सुमारे म्हणजे वाढ या जळगाव जिल्ह्यामध्ये दिसतोय. आता याच्यामध्ये म्हणजे भरपूर गोष्टी आहे. म्हणजे त्या बैठकमध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्यासमोर आली होती त्याच्यामध्ये होता की जळगाव जिल्ह्याच्या अंतर्गत जो रस्ते आहे त्याच्या आपल्याला पूर्ण करून घ्यायचा आहे आणि जो खड्डे होते ते बुजवायचे आहे. तर तुम्ही पाहिलं की आता अजिंठा चौफुली असेल त्या ठिकाणी आपण पेवर ब्लॉक आणि त्याच्यावर रस्ते बांधला. त्याच्यानंतर जेवढे खड्डे होते, आता तुम्हाला आठवत असेल की जो अभियांत्रिकी महाविद्यालय, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय, त्या ठिकाणी एक क्रस्ट फेलियर झाला होता आणि त्या ठिकाणी आपण पूर्ण रस्ता परत राष्ट्रीय महामार्गांच्या माध्यमातून करून घेतला. सगळे फ्लायओव्हरवर जो खड्डे होते ते आपण बुजवलेलं आहे. आजच्या डेटमध्ये कुठल्याही त्यासारखी अडचण नाही आहे. एक और त्या काळात प्रश्न आला होता की स्ट्रीट लाईट्स पाहिजे, म्हणजे अंधकार असतो, लोकांना दिसत नाही आणि त्यामुळे असं घटना घडतो. ते पण आपण म्हणजे आज जळगाव महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जेवढ्या गोष्टी आहे आपण केलेलं. आता पुढची मागणी आहे की MIDCपासून एअरपोर्टपर्यंत करा, त्याच्या पण आपण प्रस्ताव तयार करून घेतो आणि ते पण करण्याचे आपलं नियोजन आहे. या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहे. एक और मागणी होती की तुम्ही ये लावा, अपना ट्रॅफिक लाईट लावा. ट्रॅफिक लाईट तुम्ही पाहिलं की 2 ठिकाणी ऑलरेडी लागलेली आहे आणि 2 आणखी चौकमध्ये काम चालू आहे. पुढच्या बाकी कुठल्याही ठिकाणी मागणी असेल आपण 100% लावायला तयार आहे. स्पीड ब्रेकरचा विषय होता. स्पीड ब्रेकरचे काही निकष असतो, त्या निकषानुसार ज्या ठिकाणी शाळा आहे, क्रॉसिंग पॉईंट्स आहे, त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर वगैरे आपण लावू शकतो. तर ते स्पीड ब्रेकर पण लावण्याची आपली तयारी आहे आणि आपण लावलेला पण आहे. रम्बलिंग स्ट्रिप्स 68 ठिकाणी आपला ब्लॅक स्पॉट आहे, ज्या ठिकाणी म्हणजे वेळोवेळी दुर्दैव घटना घडत असतो.
ये प्रशासनतर्फे आपण rumbling spots, speed breakers, traffic lights, signals सगळ्या गोष्टी लावणे 100% तयारी आहे. DPDC असेल, राष्ट्रीय महामार्ग असेल, आपण लावलेला पण आहे आणि याबद्दल महिने महिने मीटिंग चालू आहे, महिने महिने बैठक आहे, महिने महिने भेट चालू आहे आणि आपले प्रयत्न आहे. जळगाव शहरमध्ये जो जड वाहन येतात, मोठे वाहन येतात, त्याच्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्याला बायपास पूर्ण करून घ्यायचं आहे. त्याशिवाय आपल्याला याच्यामध्ये म्हणजे म्हणजे रिलीफ जो आहे, जो आपण जो मोठे टँकर ट्रॉलीज वगैरे, म्हणजे टँकर आणि आपले मोठे ट्रक्स हे जो आपले हे असतो, याच्यामध्ये आपल्याला कोई रिलीफ मिळणार नाही. तो त्याच्यासाठी ये प्रश्न 6-7 वर्षापासून चालू होता. आता याच्यामध्ये शेवटी आत्ता गती आलेली आहे. तर प्रचंड पाठपुरावा झाले, प्रचंड मेहनत झाली, प्रचंड त्याच्यामध्ये सगळ्यांचे म्हणजे लोकप्रतिनिधी असेल, प्रशासन असेल, राष्ट्रीय महामार्ग असेल, बँक असेल जो फायनान्स करत होते, सगळ्यांची बहुत मेहनत झाली. भूसंपादन झालं, सगळे जमीन आता ताब्यात आहे. काही ठिकाणी इलेक्ट्रिक पोल शिफ्ट करायचे आहे, रेल्वेचे ब्रिज 2 ठिकाणी क्रॉस करायचे आहे, आपल्याला एक गिरणावरचे मोठा एक पूल आहे त्याला आपलं करायचं आहे. त्याच्यामध्ये त्या पूलच्या काममध्ये कुठला अडथळा येऊ नये म्हणून आपण काय म्हणजे काय काही दिवस पाणी जो आपण गिरणा नदीत सोडतो आहे त्याचं पण आपण करून घेतलं आणि काल शेतकऱ्यांचे प्रश्न पण राहू नये म्हणून आपण कालपासून परत पाणी सुरू केलं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या आणि ते आता त्यांनी जो आपल्याला बार चार्ट असतो, गॅन्ट चार्ट ज्यांना म्हणतो, त्यामध्ये त्यांनी जो आपल्याला डेट कळवलेला आहे ते आहे की 28 मार्च 2025. तो आता सुमारे 3 महिने 2 दिवस आहे आणि त्याच्या दर आठवडा आपण पाठपुरावा करतो आणि त्यांचे छोटे मोठे जो बी अडचण येत असेल आपण सोडवायला प्रयत्न करत आहे. तो आता प्रयत्न यही आहे की त्यांनी त्या दिवसपर्यंत सगळे रस्ते जळगाव शहराला रिलीफ देण्यासाठी जो 18 किलोमीटरचा बायपास आहे ते पूर्ण करून घ्यावं. दुसरं जो आहे की आपल्याला एक नवीन रस्ता करण्याची गरज आहे जो नसीराबादवरून एअरपोर्टपर्यंत म्हणजे म्हणजे जाईल. <clears throat> त्याचं कारण आहे की नाही तो फिर भी जो आपलं छत्रपती संभाजीनगरचा जो ट्रॅफिक आहे ते येणार आहे आणि ज्यांना पश्चिमी बाजूला जायचं आहे त्याला नेरी नाकामधून डायव्हर्जन आहे, परंतु फिर भी या भागासाठी यदि आपल्याला रिलीफ आणायचं असेल तो एक दक्षिण बाजूच्या पण एक बायपास करण्याची गरज आहे.
बरोबर.
त्याबद्दल आदरणीय खासदार मॅडमने पण प्रस्ताव दिलेला आहे आणि ते म्हणजे विचाराधीन आहे दिल्लीमध्ये राष्ट्रीय महामार्गाकडे. तर हे आपलं आपण प्रशासनतर्फे हे करू शकतो, परंतु मी जनतेला विनंती करतो. आणि एक दुसरा एक विषय आहे ज्याच्याबद्दल खूप आक्रोश आहे, ते आहे जे डंपर्स. ठीक आहे, आता डंपर
डंपर्स, येस. भरधाव वेगाने जातात वाहनं, त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप आणि तीव्र नाराजीसुद्धा आहे, भीतीसुद्धा आहे.
आता आता वाळूवर सर्वात जास्त कारवाई करण्यामध्ये एक जिल्हा अगर असेल तर ते जळगाव जिल्हा आहे. ते आपण सतत वाळूवर एवढे मोठ्या प्रमाणात कारवाई केले, आपल्या अधिकारींवर हल्ला झाले, त्याचे 2 परिणाम झाला. आपण CCTVमध्ये इमेज काढले की या ठिकाणी हे डंपर आहे, त्यांचा नंबर मालक शोधून फोन करून त्याला बोलून त्यांच्यावर कारवाई केली आणि या पद्धतीमध्ये आपण कारवाई केली. परंतु त्याच्यानंतर त्याचे 2 परिणाम आपल्याला दिसला.
एक आहे की दिवसाला जो वाळू चालू होतं ते आता रात्रीच्या वेळात गेलं. दुसरं, आपले एवढं पथक वगैरे फिरतो, गाडी थांबवायला सांगतो, तर ते स्पीडमध्ये जाणं सुरू केलं. तिसरा जो परिणाम आहे की आपण CCTVमध्ये फोटो काढायला सुरू केले तर त्यांनी म्हणजे नंबर प्लेटही काढून टाकलं. आता हे सगळे गोष्टी म्हणजे दुर्दैव आणि हे बिलकुल क्रिमिनल माइंडचे लोक काम करून राहिले आणि अत्यंत गंभीर आणि दुःखद घटना आहे. आणि ही सगळे आपण कारवाई केली, परंतु फिर भी मी आता RTOला आणि पोलीस विभागाला असं सूचना दिलेलं आहे की तुम्ही यापुढे कुठेही बिना नंबर प्लेटचे कुठलंही वाहन सापडले तर आपण ताबडतोब त्याच्यावर कारवाई करा. आणि हे गोष्टी आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, व्यक्तिशः लोकांमध्ये म्हणजे हे जो लोक आहे म्हणजे ते काही ना काही व्यक्तिशः आरोप वगैरे करून ते बिलकुल अधिकारीला बॅकफुटला घेण्याचा प्रयत्न पण करतात. बट फिर भी लोकांनी खूप हिंमत दाखवला, लोकांचे पाय तुटले, लोकांनी म्हणजे ऑलमोस्ट आपले वरिष्ठ अधिकाऱ्यांचे गाडीवर हल्ले झाले, काही नाही झालं, लोकांच्या घरी जाऊन धमकी दिलं. या सगळ्या गोष्टी असताना आपल्या अधिकाऱ्यांनी खूप म्हणजे हिंमत दाखवून खूप प्रचंड याच्यामध्ये हे केलं आणि म्हणजे 800 गाडी जप्त झाले एक वर्षात. MPDAचे प्रकरण झाले, हदपार लोक झाले, लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाई, चॅप्टर केसेस झाले, एवढी गोष्टी झाली. बट फिर भी याच्यामध्ये काय प्रमाणात आला बसला असेल, परंतु ज्या जनतेची अपेक्षा आहे, जो माझी व्यक्तिशः अपेक्षा आहे, त्याच्यामध्ये अजून आपल्याला मेहनत करण्याची गरज आहे, अजून हिंमत दाखवण्याची गरज आहे. आणि याच्यामध्ये आपण खूप मेहनत करणारच आहे आणि करत राहणार आहे आणि प्रयत्न हे राहणार आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ये परिस्थितीला आपल्याला नियंत्रणात ठेवायचं आणि नियंत्रण बाहेर या परिस्थिती जाऊ द्यायचं नाही.
आणखी एक मुद्दा आहे, ST महामंडळाच्या ज्या बसेस आहेत त्यामध्ये महिला असतील, तरुण तरुणी असतील, नागरिक असतील, मोठ्या प्रमाणात प्रवास करत असतात. मात्र सध्या स्थितीमध्ये बऱ्याच प्रमाणात बसेसचे जो वेग आहे तो भरधाव असतो. यामुळे संबंधित प्रशासनाला तुम्ही काय आदेश द्याल?
ST महामंडळमध्ये ना एक स्पीड गव्हर्नर्स असतो, ते काही केलं तरी त्यांच्या एक स्पीडपेक्षा पुढे जात नाही. पण यदि असा काही तक्रार असेल की त्याच्यापेक्षा ते फास्ट जाऊन राहिलं आहे, तर त्याच्या संदर्भात मी डिपो मॅनेजरला विचारतो की काय खराब झालं आहे काय स्पीड गव्हर्नर या काय बाकी प्रॉब्लेम आहे का. याच्यामध्ये माझी सर्वात जास्त अपघात जो होतो आहे ना ते असतो आपले टू व्हीलर्सचा आणि टू व्हीलरवर प्रवास करणाऱ्या लोकांचा. आणि माझी कळकळीची विनंती आहे, म्हणजे हे सामाजिक प्रश्न आहे आणि लोकांना आपली दक्षता घेणं पाहिजे, आपल्या मुलांचे सगळ्यांनी घ्यायला पाहिजे.
येस.
तर 2-3 गोष्टी फक्त लक्षात घ्या. नंबर 1 आहे की सर्वांनी म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये ट्रिपल सीट करू नये, 4 मुलं बसू नये, 2 ट्रिप काढा परंतु 4 मुलं बसू नये. दुसरं वाहन घ्या, ऑटोरिक्षा घ्या, बसांनी घ्या, 4 मुलं 3 मुलं, ते सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी बघडून जातात. आणि तुम्हाला वाटत असेल की ठीक आहे ते काय गाडी चालतो, खड्डा आला लोक पडतात, कोई झटका लागला इमिडिएटली लोक खाली पडतात आणि दुर्दैव घटना घडतो.
<clears throat> दुसरी गोष्ट आहे की आपण सर्वांनी हेल्मेटचा वापर करावा. म्हणजे म्हणजे मूल माणूस बसलेला असेल, त्यांनी केलं, पोलिसने मोठ्या प्रमाणात कारवाई पण केली, परंतु हेल्मेटचा सगळ्यांनी वापर करावा. पायलॉनमध्ये जो बसलेला त्यांनी पण म्हणजे मागे बसलेला जो व्यक्ती असेल, महिला असेल, पुरुष असेल, सगळ्यांनी हेल्मेटचा वापर करावा. बहुत महत्त्वपूर्ण विषय. आणि तिसरी गोष्ट आहे की म्हणजे सगळे लोकांनी म्हणजे आता डार्क स्पॉट्स काय आहे, अपघातात्मक बोर्ड्स मोठ्या प्रमाणात पूर्ण जिल्हाभरात आपण लावले, अपघातात्मक ज्या काय आहे जरा लक्ष द्या. परंतु रोड कटिंग जो आहे, आणि तुम्ही अपघातात्मक घटनाचे लोकेशन बघा, एरंडोलमध्ये जो अपघात होतो दुर्दैव, ते रोड कटिंगमुळे होतो. म्हणजे ते कट आहे मान्य की ते अर्धा किलोमीटर पुढे आहे, पण ते अर्धा किलोमीटरसाठी जीवाला धोक्यात आणणं तो योग्य नाही. तर माझी सगळे लोकांना विनंती आहे की रोड कटिंग असेल ते कृपा करून तिथे लक्ष द्या. आणि म्हणजे ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे तर रस्ता रुंद कमी होतो आणि लोक आगे मागे स्पीडमध्ये जाण्याचा प्रयत्न. हे अंतर्गत शहरी रस्ता, हे हायवे नाही आहे. आपण सगळे लोकांनी जरासा दक्षता घेणं पाहिजे. स्पीड लिमिट 30 आहे, 40 आहे, 40 पुढे कृपा करून जाऊ नये. आपण किती ठिकाणी CCTV बसवा, स्पीड गव्हर्नर बसवा, हजारो गोष्टी आपण करू शकतो, परंतु लोकांनी अगर दक्षता घेतली नाही तो म्हणजे म्हणजे ये माझे मी जसं म्हणत होतो की प्रत्येकाने आपलं आपली जबाबदारी पालन करावं, सामाजिक जबाबदारी, व्यक्तीच्या जबाबदारी.
सामाजिक जबाबदारी.
आता जो लोक मोठे वाहन, जड वाहन चालवतो, बसेस असेल, ट्रॅक्टर ट्रॉली असेल, तुम्ही स्पीडमध्ये प्लीज चालू नका ना. ठीक आहे, फक्त एक महसूलची पथक मागे लागणार आहे, पोलीसचे पथक मागे लागणार, त्या भीतीने तुम्ही ते एक वेळा मागे लागली तर तुम्ही 100ची स्पीडनं गेले काय, ते पण 100च्या स्पीडमध्ये पडतात, असं काय. परंतु तुम्ही कृपा करून करू नका, ही माझी सगळ्यांना ही विनंती आहे. आणि गंभीर विषय म्हणजे आपल्याकडे रस्ते चांगले झाले, आपल्याकडे लेन डिसिप्लिन जो एक आदर्श ड्रायव्हिंगचा जो आपण म्हणतो, एक व्यक्तीसे करण्याचे काय होणार आहे ना, सगळ्यांनी करावं लागेल. माझी सगळ्यांना विनंती आहे की याबद्दल प्रयत्न करा.
धन्यवाद, तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ दिला त्यासाठी मनापासून आभार. तर हे होते जळगावचे जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद सर. जळगाव जिल्ह्यातल्या वाढत्या अपघातांबाबत त्यांनी माहिती दिली आहे. तसेच संबंधित प्रशासनाला योग्य त्या सूचना करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. Chandrakant Dusane, Suvarna Khandesh live news, Jalgaon.